मित्रांनो नमस्कार, मी Advocate pravin wagh. मित्रांनो, आज आपण इंजंक्शन म्हणजे काय, मनाई हुकूम म्हणजे काय, स्टे म्हणजे काय, या सर्व एकच कन्सेप्ट आहेत. मग ते काय असतं आणि कोर्ट केव्हा स्टे देतं, इंजंक्शन देतं, मनाई हुकूम देतं, तात्पुरता मनाई हुकूम देतं, कायमस्वरूपी मनाई हुकूम केव्हा देतं. तर पक्षकारांच्या माहितीसाठी आणि खास करून जे लॉचे विद्यार्थी आहेत, कायद्याचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासुद्धा माहितीसाठी मित्रांनो, ज्यावेळेस आपला एखादा दावा सूट हा कोर्टामध्ये चालू असतो, सुरू असतो, त्यावेळेस त्या दाव्यामध्ये ॲट एनी टाईम असंच एका कायद्यामध्ये सांगितलेलं आहे. त्या कायद्याचं सुद्धा तुम्हाला नाव सांगेल मी की ॲट एनी टाईम आपण स्टेचं ॲप्लिकेशन, आपण टेम्पररी इंजंक्शनचं ॲप्लिकेशन हे दाखल करू शकतो. तर कायद्याचे विद्यार्थी मित्रांनो, खास आपल्यासाठी जो की स्पेसिफिक रिलीफ ॲक्ट 1963चा कायदा आहे, या कायद्यामध्ये अनेक रिलीफ सांगितलेले आहेत. डिक्लेरेशनची रिलीफ सांगितलेली आहे, इंजंक्शनची रिलीफ सांगितलेली आहे, स्पेसिफिक रिलीफ ऑफ कॉन्ट्रॅक्टची रिलीफ सांगितलेली आहे, टायटलची रिलीफ सांगितलेली आहे, असंख्य यामध्ये रिलीफ सांगितलेले आहेत. त्यापैकीच एक की या कायद्यामध्ये कलम 37मध्ये temporary injunction and perpetual injunction हे दोन प्रकार सांगितलेले आहेत. तर मित्रांनो, एखादा आपला दावा जर सुरू असेल, डिक्लेरेशन ऑफ टायटल आणि इंजंक्शनचा दावा असेल, म्हणजेच की मालकी जाहीर होऊन कायमस्वरूपी मनाई हुकूम मिळण्याबाबतचा जर दावा असेल, तर अशा दाव्यामध्ये तो दावा कुठल्या का स्टेजला असणार, सुरुवातीच्या स्टेजला असेल, पुराव्याच्या स्टेजला असेल अथवा कुठलीही स्टेज असो, तर अशा स्टेजमध्ये वादी असेल प्रतिवादी असेल दोघांनाही तात्पुरता मनाई हुकूम माननीय न्यायालयाने आपल्या बाजूने द्यावा यासाठी अर्ज दाखल करता येतो. आता हा जो टेम्पररी इंजंक्शन म्हणजेच की आपण सर्वसाधारणपणे याला स्टे ऑर्डर म्हणतो, की टेम्पररी स्टे करावं किंवा मनाई हुकूम द्यावा किंवा एखादी प्रॉपर्टी एखाद्या व्यक्तीने विक्री करू नये म्हणून मनाई हुकूम द्यावा, स्टे द्यावा, किंवा एखाद्या व्यक्तीनं आमच्या जागेत येऊ नये, आमच्या जमिनीत येऊ नये, आमच्या घरामध्ये येऊ नये म्हणून टेम्पररी स्टे देण्यात यावा, अशा प्रकारची मागणी आपल्याला सदरचा दावा सुरू असताना दाव्यात केव्हाही करता येते.
तर अशा प्रकारचा ज्यावेळेस कोर्ट टेम्पररी इंजंक्शनची ऑर्डर आपल्या बाजूनं करतं, म्हणजे की टेम्पररी स्टेची ऑर्डर आपल्या बाजूनं करतं, ती ऑर्डर पुढं कंटिन्यू कशा पद्धतीने राहते, तर त्यामध्ये कंटिन्यू स्पेसिफिक टाईम हा कोर्टाने सांगितलेला असतो किंवा अंटील फर्दर ऑर्डर किंवा पुढील आदेश होईपर्यंत एखादा स्टे हा दिला जातो. तर त्या टेम्पररी स्टेमध्ये ॲड इंटरिम स्टे सुद्धा मागू शकतो आपण, स्टेटस को सुद्धा मागू शकतो. स्टेटस को म्हणजे की जैशी तीच परिस्थिती ठेवा म्हणून कोर्ट आदेश करतं. आणि at any time of suit म्हणजे हा दावा सुरू असताना कुठल्याही स्टेजमध्ये टेम्पररी इंजंक्शनचा हा अर्ज मंजूर केला जाऊ शकतो कोर्टाकडून. तात्पुरता मनाई हुकूम, स्टे हा दाव्याचा अंतिम निकाल लागेपर्यंत कोणत्याही स्टेजमध्ये तो ग्रँट केला जाऊ शकतो. त्याचसोबत या स्पेसिफिक रिलीफ ॲक्टसोबतच जी CPC आहे, सिव्हिल प्रोसिजर कोड, यामधल्याही प्रोव्हिजन्स ज्या काय आहेत त्या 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 प्रोव्हिजन्सप्रमाणे सुद्धा, त्या रेग्युलेशनप्रमाणे सुद्धा अशा प्रकारचे आदेश केले जातात. सर्वसामान्य पक्षकारांसाठी, सर्वसामान्य व्यक्तींसाठी आणि लॉच्या विद्यार्थ्यांसाठी की मित्रांनो, आपला दावा कुठलाही असो सुरू, त्या दाव्यामध्ये जर आपण परमनंट इंजंक्शन मागितलेलं असेल, कायमस्वरूपी मनाई हुकूम जर मागितलेला असेल, तर अशा दाव्यामध्ये आपल्याला तात्पुरता मनाई हुकूम हा दावा निकाली लागेपर्यंत आमच्या बाजूने देण्यात यावा. हा दावा संपेपर्यंत एखाद्या व्यक्तीला एखाद्या जमिनीत जागेत येण्यापासून मनाई करण्यात यावी. हा दावा निकाली लागेपर्यंत एखाद्या व्यक्तीला एखादी प्रॉपर्टी विक्री करण्यापासून मनाई करण्यात यावी, ती ट्रान्सफर करण्यापासून मनाई करण्यात यावी. अशा प्रकारचा अर्ज आपण एखादा दावा सुरू असेल तर त्यामध्ये कोणत्याही स्टेजला आपण वादी असेल, प्रतिवादी असेल, दोघंही दाखल करू शकतात. प्रतिवादी सुद्धा त्यांच्या काउंटर क्लेममध्ये इंजंक्शनचा अर्ज दाखल करू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला टेम्पररी इंजंक्शन, तात्पुरता स्टे म्हणजे काय हे लक्षात आलं असेल. त्यानंतरच मित्रांनो, कलम 37 स्पेसिफिक रिलीफ ॲक्टच्या याच कलमामध्ये परपिच्युअल इंजंक्शन सांगितलेलं आहे. परपिच्युअल इंजंक्शन म्हणजे काय की कायमस्वरूपी मनाई हुकूम. म्हणजे असं इंजंक्शन हे केव्हा दाखल म्हणजे केव्हा ग्रँट केलं जातं, परपिच्युअल इंजंक्शन हे कोर्ट तुम्हाला केव्हा देतं, तर अंतिम निकाल लागल्यानंतर देतं. परपिच्युअल इंजंक्शन तुमच्या बाजूनं दिलं म्हणजे त्यावेळेस डिक्री झालेली असते कोर्टाची. तर आफ्टर the hearing म्हणजे की त्यामध्ये हिअरिंगसुद्धा झालेली असते, दोन्ही बाजूचे पुरावे घेऊन अंतिम निष्कर्षावर कोर्ट आल्यानंतर कायमस्वरूपी मनाई हुकूम तुमच्या बाजूनं देतं. After hearing आणि त्यामध्ये अपॉन the merits म्हणजे तुमचे पुरावे आल्यानंतर त्यामधील दोष गुण जे आहेत, तुमचे ज्या बाजूने कोणाच्या फेवरमध्ये कोणते मेरिट्स आहेत, कोणाची बाजू भक्कम आहे, त्याप्रमाणे परपिच्युअली एखाद्या व्यक्तीला, मग तो प्रतिवादी असेल अथवा कोणी असेल, एखाद्या व्यक्तीला कोर्ट कायमस्वरूपी त्याच्या विरोधात परपिच्युअल इंजंक्शनचा म्हणजे की कायमस्वरूपी मनाई हुकुमाचा आदेश पारित करतं. म्हणजे की अशा प्रकारची डिक्री झाल्यानंतर ज्याच्या विरोधात ती डिक्री झालेली आहे परपिच्युअल इंजंक्शनची, त्या प्रतिवादीने कायमस्वरूपी त्या जमिनीत अडथळा करू नये, त्या जमिनीमध्ये, त्या जागेमध्ये, त्या प्लॉटमध्ये प्रवेश करू नये, तसेच ती जमीन विक्री करू नये, तो एखादा प्लॉट असेल, भूखंड असेल, तो विक्री करू नये, म्हणजे कायमस्वरूपी त्याला मनाई केलेली असते. परपिच्युअल इंजंक्शनमध्ये काय की एकदा त्याच्यामध्ये फायनल डिक्री होते, तुमची हेअरिंग झाल्यानंतर, तुमचे सर्व दोन्ही बाजूचे पुरावे झाल्यानंतर मेरिट्सवरती कोर्ट परपिच्युअल इंजंक्शन म्हणजे की कायमस्वरूपी स्टे, कायमस्वरूपी मनाई हुकूम हा तुमच्या फेवरमध्ये देतो. यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची की यामध्ये डिक्री झालेली असते. डिक्री झालेली असल्यामुळे ते कायमस्वरूपी ज्याच्या विरोधात ती डिक्री झालेली आहे प्रतिवादीच्या समजा, तर त्याला ते मान्य करणं बंधनकारक असतं जोपर्यंत अपिलेट कोर्ट त्याला स्टे देत नाही किंवा त्या अपिलामध्ये सदरचा आदेश हा रद्द होत नाही. तर मित्रबंधूंनो, टेम्पररी इंजंक्शन म्हणजे की थोडक्यात की टेम्पररी स्टे, तो कुठपर्यंत असतो की त्या दाव्याचा निकाल लागेपर्यंत. तसेच कधी कधी प्रतिवादी हजर होईपर्यंत देखील आपल्याला ॲड इंटेरियम स्टे दिला जातो, इंटेरियम रिलीफ दिली जाते. तर हा भाग कुठपर्यंत आहे की त्या दाव्याचा अंतिम निकाल लागेपर्यंत तुम्हाला तो टेम्पररी स्टे दिला जातो, टेम्पररी तुम्हाला रिस्ट्रेन केलं जातं. आणि परपिच्युअल इंजंक्शनमध्ये काय आहे की दोन्ही पार्ट्या हजर असतात किंवा दोन्ही पार्ट्या हजर असोत नसोत, त्यामध्ये कोर्ट अंतिम निकालात गेलेलं असतं, त्यामध्ये पुरावे घेतले जातात, त्यामध्ये हेअरिंग झालेली असते, त्यामध्ये मेरिट्सवरती ते डिसाईड झालेलं असतं आणि त्यामध्ये डिग्री पास होते. आणि त्या डिग्रीचं एक्झिक्युशन, डिग्री पास होते म्हणजे त्या डिग्रीचे एक्झिक्युशन देखील आपल्याला करता येतं, त्या डिग्रीची अंमलबजावणी करता येते. जर परमनंट इंजंक्शन तुमच्या बाजूने देऊन सुद्धा जर एखादा व्यक्ती ऐकत नसेल, एखादं महामंडळ ऐकत नसेल, एखादी महानगरपालिका ऐकत नसेल किंवा एखादा कोणीही तुमचा विरोधी पार्टीचा व्यक्ती हा ऐकत नसेल, तर अशा डिग्रीची अंमलबजावणी करता येते आपल्याला, कायदेशीर कारवाई करता येते. जर एखादी डिग्री पास होऊन सुद्धा जर ते मान्य केली जात नसेल किंवा त्याप्रमाणे वागलं जात नसेल किंवा त्याप्रमाणे त्या नियमाप्रमाणे चाललं जात नसेल, तर ती डिग्री देखील आपल्याला त्या डिग्रीप्रमाणे आपल्याला एक्झिक्युशन फाईल करता येतं.
तर मित्रांनो, परमनंट इंजंक्शनमध्ये डिक्री झालेली असते आणि ती पूर्ण पुरावे आल्यानंतर झालेली असते आणि ती अंतिम निकाल असतो. टेम्पररी इंजंक्शनमध्ये काय की तो दावा सुरू असेपर्यंत ती ऑर्डर दिलेली असते आणि ती टेम्पररी इंजंक्शनची म्हणजे की स्टे ऑर्डर, टेम्पररी स्टेची ऑर्डर ती चॅलेंज देखील केली जाऊ शकते. तो दावा सुरू असताना ज्याच्या विरोधात ती स्टे ऑर्डर गेलेली आहे ती ऑर्डर आपण जिल्हा न्यायालयामध्ये, अपिलेट कोर्टामध्ये ती ऑर्डरसुद्धा चॅलेंज करू शकतो. तर सर्वसामान्य नागरिकांच्या माहितीसाठी आणि लॉच्या विद्यार्थ्यांसाठी की कलम 37 स्पेसिफिक रिलीफ ॲक्ट याप्रमाणे आपण टेम्पररी इंजंक्शन आणि परमनंट इंजंक्शन अशा प्रकारचे दोन इंजंक्शन म्हणजेच की टेम्पररी स्टे आणि परमनंट स्टे, सर्वसाधारण भाषेमध्ये सांगायचे झालं तर तात्पुरता मनाई हुकूम आणि कायमस्वरूपी मनाई हुकूम अशा प्रकारच्या मागण्या आपण कलम 37 प्रमाणे स्पेसिफिक रिलीफ ॲक्टच्या कोर्टासमोर आपण मागणी करतो. तर विद्यार्थी मित्रांनी खास लक्षात ठेवायचे की कलम 37 स्पेसिफिक रिलीफ ॲक्ट आपण जे काही दावे दाखल करतो, जे काही रेमेडी मागतो, ज्या काही प्रकारचे डिक्लेरेशन वगैरे मागतो किंवा कुठल्याही प्रकारचा एखादा आदेश पाहिजे असेल तर आपल्याला स्पेसिफिक रिलीफ ॲक्टमध्ये हे सर्व प्रकार सांगितलेले आहेत की कोणत्या कारणासाठी कोणता दावा दाखल करावा लागेल, केव्हा दाखल करावा लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, थोडक्यात आपण difference between the temporary injunction and permanent injunction हा पाहिला. खास करून लॉच्या विद्यार्थ्यांसाठी आणि ज्यांना कायद्याबद्दल आवड आहे, उत्सुकता आहे, जाणून घ्यायची ज्यांना आवड आहे कायदा आणि सर्वसाधारण कायद्याची ज्यांना माहिती असावी असं ज्यांना वाटतं त्यांच्यासाठी हा थोडक्यात अगदी व्हिडिओ बनवलेला आहे. यावर लवकरच केस लॉसहित व्यवस्थित फुल डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलवरती पूर्ण माहिती दिली जाईल. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.